अशी सुंदर सकाळ असेल ना तर दिवस आपला आपोआपच छान होतो, हो की नाही? शांत सकाळचा सूर्योदय आणि इकडे आत्तींची देवपूजा सुरू होती आणि घंटीचा आवाज सकाळी सकाळी ऐकलं की मन अगदीच प्रसन्न होऊन जातं. त्याच्यानंतर आत्तींच्या लगेच पाया पडून घेतलं मी. आज आस्था सुद्धा घरी होती, त्याच्यामुळे काही तिची लुडबुड सुरूच होती. इकडं माझ्या किचनमध्ये पळपळ सुरू होती. आरो गेला होता स्कूलला. आज खूप दिवसानंतर मटारची भाजी केली होती, हरभऱ्याची भाजी आणि भेंडीची भाजी. आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी, तुमच्याकडे पण असंच असेल ना, प्रत्येकाच्या चॉईसनुसार वेगवेगळं बनवायचं. तर इथं सगळं मी आज आवरून घेतलं, भांडी वगैरे सगळी उरकून घेतली आणि मला ना आज तुमच्यासोबत ना सकाळचा हेल्दी ज्यूस शेअर करायचा होता, तर म्हटलं चला ते शेअर करू तुमच्यासोबत. इथं ना मी तिघांसाठी ज्यूस बनवते म्हणून आठ ते दहा आवळे घेतले, मोठे दोन साईजचे गाजर घेतले होते, अर्ध बीट घेतलं आणि चार ते पाच आल्याचे तुकडे घेतले. आज सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकलं, चार पाच मिरी टाकली आणि मग अगदी थोडंसं मीठ टाकलं आणि बारीक करून घेतलं. आता ओली हळद असेल तर नक्कीच तुम्ही घाला त्याच्यामध्ये. आणि हा ज्यूस खरंच खूप फायदेशीर आहे आणि सकाळी सकाळी रोज हा ज्यूस आम्ही घेत असतो. आणि तुम्ही असा हा हेल्दी ज्यूस घेता का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी रोज आत्तींसोबत ज्यूस पिते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद दडलेला असतो, हो की नाही? चला भेटू, बाय.